aurangzeb एक धर्मांध मुघल बादशहा, ज्यानं सत्तेसाठी वडिलांना कैद केलं, आपल्या सख्ख्या भावाचा वध केला, ज्याच्या कारकिर्दीत काशी फोडलं गेलं, मथुरा उद्ध्वस्त झालं आणि जिजियासारखा जाचक कर हिंदूंवर लादला गेला. त्याच्या काळात धर्माच्या आधारावरच तलवारी नाचायच्यात हे नाकारण्यास कोणताही इतिहासकार आज तयार होणार नाही. 1962 साली त्याच औरंगजेबाच्या नजरेत जगन्नाथपुरी मंदिर आलं. त्या काळात देखील हे मंदिर कोट्यावधी भाविकांचं श्रद्धास्थान होतं. जगन्नाथपुरी मंदिराच्या विटंबनेचा डाव औरंग्यानं रचला होता. पण तुम्हाला माहितीये, या मंदिरावर त्याला हल्ला करता आला नाही, कारण त्याच वेळेस दक्षिणेत त्याला मराठ्यांनी इतकं गारद केलं होतं की पुरीकडे त्याला लक्ष देणं शक्यच झालं नाही. होय, हे खरंय. जिथं विज्ञान थांबतं आणि आस्था चालायला लागते, जिथं झेंडा वाऱ्यालाही झुकायला नकार देतो, जिथं पक्षी आकाश टाळतात आणि समुद्र अक्षरशः स्वतःचा आवाज हरवतो, अशा प्राचीन आणि पवित्र जगन्नाथ मंदिराला एकेकाळी मराठ्यांनी संरक्षण दिलंय. रथयात्रेच्या भव्य परंपरेमागे त्यांच्या पराक्रमाची छाया आहे आणि हाच इतिहास आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसाद आणि तुम्ही पाहतात Samvad Setu. पुरी ओडिशामधील जगन्नाथ मंदिर हे भारतातील सर्वात गूढ आणि रहस्यमय मंदिरांपैकी एक आहे. या मंदिरात दरवर्षी लाखो भाविक रथयात्रेत सहभागी होतात. इथे भगवान श्रीकृष्ण, त्यांचा भाऊ बलभद्र आणि त्यांची बहीण सुभद्रा यांच्या मूर्ती आहेत. विशेष म्हणजे आजही असं मानलं जातं की या मूर्तीमध्ये श्रीकृष्णाचं हृदय धडधडतं. अशी अनेक न उलगडलेली कोडी या मंदिराशी संबंधित आहेत. मुघल कालखंडात अनेक मंदिरांची विटंबना झाली, पण ओरिसामधील मुघल अधिकाऱ्यांनी जगन्नाथ मंदिराकडे फारशी वक्रदृष्टी टाकली नाही, कारण त्यांना यात्रा करातून मोठा महसूल मिळत होता. पण औरंगजेबाने जेव्हा सत्ता हाती घेतली तेव्हा त्यानं 1962 साली ओरिसातील अधिकाऱ्यांना मंदिर उद्ध्वस्त करण्याचा फरमान पाठवला. त्यावेळी तो दक्षिणेतील मोहिमांमध्ये गुंतला होता. पण मंदिरातील पुजाऱ्यांनी त्या अधिकाऱ्यांना मोठी लाच देऊन मंदिर वाचवलं आणि aurangzeb मराठ्यांशी लढण्यात गुंतल्यामुळे त्याला फरमानाच्या अंमलबजावणीकडे लक्ष द्यायला वेळच मिळाला नाही. काही इतिहासकार सांगतात की औरंगजेबाच्या काळात हे मंदिर काही काळ बंद होतं, पण नष्ट झालं नाही. याचं श्रेय अप्रत्यक्षपणे मराठ्यांनाच दिलं जातं. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मराठा सत्ता बळकट झाली. पेशव्यांनी महाराष्ट्राबाहेर मराठ्यांचं वर्चस्व प्रस्थापित केलं. बाजीराव पेशवे, रघुनाथ होळकर, शिंदे अशा पराक्रमी सरदारांनी ओडिशा आणि बंगालमध्ये धडक दिली आणि अखेर 1751 साली ओरिसा मराठ्यांच्या ताब्यात आलं.
raghujibhosale यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला आणि जगन्नाथ मंदिराकडे विशेष लक्ष दिलं. राघोजींच्या मातोश्री चिमाबाई यांनीच मोहनभोग परंपरा सुरू केली असं स्थानिक आख्यायिकांमध्ये नमूद केलं जातं. मराठ्यांनी ब्रिजदेव गोस्वामींना मठ प्रमुख केलं. जगन्नाथ मंदिरातील रथयात्रा त्या काळातच अधिक भव्यतेने साजरी व्हायला लागली. यात्रीकरातून मिळणारा महसूल पुन्हा मंदिराच्या कामांसाठी वापरला जाऊ लागला. इतिहास संशोधकांच्या मते कोणार्क मंदिरातील अरुण स्तंभ raghujibhosale यांच्या काळातच पुरीला हलवला गेला आणि आजही तो मंदिराच्या आवारात तसाच उभा आहे. हा स्तंभ स्थापत्यशास्त्राच्या दृष्टीने महत्वाचा मानला जातो. दुसरी झुलना यात्रा मराठ्यांच्याच काळात सुरू झाल्याची दंतकथा आहे. मराठ्यांच्या काळात यात्रेकरूंना संरक्षण मिळू लागलं. त्यांनी रस्ते, धर्मशाळा, विहिरी बांधल्या, सैनिकांच्या बराकही उभारल्यात. त्याचे अवशेष आजही ओरिसात दिसतात. काही बंगाली इतिहासकार मराठ्यांना लुटारू म्हणतात, पण याच मराठ्यांनी त्या भागात पायाभूत सुविधा उभ्या केल्यात. मराठ्यांचं राज्य संपल्यावर इंग्रजांनी मंदिरावर हल्ले केले आणि खजिन्यावर डोळा ठेवला. पण जोवर मराठ्यांचं राज्य होतं तोवर कुणालाही मंदिराकडे वाकड्या नजरेनं पाहायची हिंमत झाली नाही. आणि आजही कित्येक शतकांनंतरही जगन्नाथपुरीची यात्रा त्याच भव्यतेने निघते. त्यामागे मराठ्यांचा पराक्रम आणि राघोजी भोसलेंचा दृष्टिकोन दिसतो. याबद्दल तुमचं मत काय? कमेंट करून नक्की कळवा.